अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, जेव्हा आपल्या जवळची व्यक्ती आपल्याला टाळते, इग्नोर करते, आपल्याला किंमत देत नाही, महत्त्व देत नाही, मनातून उतरलेल्या अशा लोकांना आपल्या मनातच काय डोक्यातसुद्धा ठेवायचे नाही. त्रास देणाऱ्या लोकांपासून कसं सावध राहायचं, जीवनातील सगळं टेन्शन संपून जाईल जर हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकला तर. त्यामुळे तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐका, दुर्लक्ष करू नका. कधी कधी काही काळोख असा असतो की त्यातून तुम्हाला मार्ग दिसणे कठीण होते. त्या क्षणाला ईश्वर चिंतन, ध्यान आणि विश्वासाने देवाकडे जाण्याशिवाय तुम्हाला पर्याय उरत नाही. मग त्या पर्यायातूनच तुम्ही तुमचा मार्ग शोधू लागतात आणि तुम्ही देवाकडे येतात, देवाचे आशीर्वाद प्राप्त करतात. कारण देव समृद्धीने आणि आनंदाने भरलेला आहे, तो ओतप्रोत आहे. जेव्हा तुम्ही देवावर संपूर्ण विश्वास ठेवून त्याच्याकडे जाता आणि तुम्ही जे काही मागत असता ते तुम्हाला मिळेलच, यावर विश्वास ठेवा. कारण देव कधीच कोणाची निराशा होऊ देत नाही. तुमच्यासाठी बंद नशिबाचे दरवाजे देव उघडणार आहे. तुमचा आताचा प्रवास आशीर्वादाने भरलेला आहे आणि तुमचे चांगले दिवस येत आहेत. या गोष्टीवर विश्वास ठेवा, कारण कायम देव तुमच्या सोबत आहे. देव तुम्हाला बुद्धी आणि प्रेमाने भरलेला संदेश पाठवत आहेत. जर तुम्ही हा संदेश न वगळता, न टाकता पूर्ण ऐकला तर तुम्ही एक आनंदाची बातमी प्राप्त करणार आहात, कारण त्यावर तुमचे नाव कोरले आहे. देव कधी तुमच्याकडे काहीही वाईट येऊ देत नाही. जेव्हा तुम्ही ते जाणता तेव्हा देव म्हणतात, धीर धर, तुमच्यासाठी सर्व काही चांगलंच होणार आहे. आज जे तुला काही दिसत नाही ते सर्व काही पडद्याआड सुरू आहे. ते माझ्याकडे आहे, ते तुला प्राप्त होईलच, यावर विश्वास ठेव. स्वामी म्हणतात, कधी कधी कोणी फक्त बाहेर सौंदर्यावर प्रेम करू लागतात आणि अंतर्मनाला विसरतात. पण कधी कधी बाह्य सौंदर्य काही काळापुरतंच मर्यादित असतं. तेव्हा प्रेम करायचं तर ते मनपूर्वक करणे सुरू करा. कारण जेव्हा तुम्ही फक्त शरीरावर प्रेम करता, वरवरचं प्रेम शोधू लागतात, तेव्हा तुम्हाला ते मिळेलच असं नाही.
पण जेव्हा अंतर आत्म्यातून अंतर आत्मा जुळतो तेव्हा तुम्ही त्या प्रेमात यशस्वी होता. देव म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात त्या रिकाम्या जागा मी भरू इच्छितो. त्यासाठी माझा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे. जे कोणी खूप काही प्रेमाने भरलेले आहे, आनंदाने भरलेले आहे, खऱ्या प्रेमाची वाट पाहत आहेत, तर आता काही काळातच त्यांना त्या प्रेमासहित ते नाते प्राप्त होणार आहे. त्यांचा विश्वास अधिक दैवी शक्तीवर बसणार आहे, कारण त्यांची मोठी इच्छा पूर्ण करणारा हा संदेश त्यांना प्राप्त होताना ते अनुभव देखील करणार आहेत. मागील काळ तुम्ही खूप कठीण काढला असेल, पण आता मात्र तुमच्यासाठी येणारा काळ शुभ आणि आनंदी येत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी तू ज्या काही गोष्टी माझ्याकडे मागत असतो त्या तुला प्राप्त होण्यासाठी तुला काही प्रयत्न करावे लागतील. जेव्हा तुम्ही तो एक प्रयत्न कराल तेव्हा तुमच्यासमोर अनेक दरवाजे उघडू लागतील, कारण तुम्हाला तुमचे ते दार ओळखायचे आहे आणि त्यात प्रवेश करायचा आहे, कारण ते दार तुमच्यासमोर उघडले जाणार आहे. पण त्याच्यातून तुमची निवड केली आहे आणि तुम्हालाच पुढे जायचे आहे. स्वामी म्हणतात, बाळा, खूप काही लोक सुंदर दिसण्यासाठी खूप प्रयत्न करतात, खूप पैसा खर्च करतात, पण ते त्यामुळे खरोखरच सौंदर्यवान बनतात का? मनाने सौंदर्य हे खरे सौंदर्य फुलवणारे आहे. तुमच्या मुखावर त्या खूप काही सत्याचे तेज आणा. जेव्हा तुम्ही देवाकडे वळता त्यामुळे तुम्ही मंत्र जप करू लागतात. जेव्हा तुमच्यात ते मनोबल वाढू लागते तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर पाहणारे तेज अधिक वाढू लागते. तुम्ही तेजस्वी दिसू लागतात. तेच खरे तेज आहे. हे अध्यात्माचे तेज आहे. जेव्हा तुम्ही हे तेज स्वतःच्या मुखावर पाहाल तेव्हा तुमच्याकडे पाहणाऱ्या त्या दिव्य दृष्टीने तुमच्याकडे नक्कीच सर्वजण पाहतील, ना की कोणत्याही नकारात्मक भावनेने. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तू माझ्याकडे आला आहेस तेव्हा तुझ्यासाठी मी येणारे आशीर्वाद देत आहे. तुझे जीवन सुख, समृद्धी आणि प्रगतीने अधिक ओतप्रोत होणार आहे. बाळा, तुझे जीवन समृद्ध करणारे, तुझ्या जीवनात खूप काही आनंद देणारे माझे आशीर्वाद काही काळात येत आहेत. पुढील आठवड्यात खूप काही आनंदाच्या बातम्यांनी आणि सुखाने भरलेला येत आहे. तुम्ही माझी प्रार्थना केली आहे, ती मी स्वीकार करत आहे. बाळा, तुझ्या दिशेने माझे चमत्कार घडू लागतील तेव्हा मात्र सज्ज राहा, कारण ते येतात तेव्हा खूप काही तुला आनंद प्राप्त होतो. तो आनंद प्राप्त करण्यासाठी सज्ज हो. स्वामींचा हा दिव्य आशीर्वाद जे कोणी प्राप्त करत आहेत त्यांनी मनापासून समाधान ठेवा. आज जरी तुम्हाला स्वामींचे कार्य आणि स्वामींचे आशीर्वाद प्राप्त होत नसतील तरीही इच्छा आणि आशा सोडू नका, कारण काही काळातच, काही क्षणातच देखील तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने कधीही येऊ शकतात. तेव्हा विश्वास ठेवा की देवाचे लीला अनंत आहे, कार्य अनंत सुरू आहे आणि त्यांचे तुम्ही एक भाग आहात. देवावर संपूर्ण विश्वास ठेवून ते आशीर्वाद, ते चमत्कार स्वीकारण्यासाठी तत्पर राहा. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करून तुमच्या मुलाबाळांना, कुटुंबाला सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीच्या नवीन वाटा प्राप्त करून देवोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.